आज आपण ताटाची शोभा वाढवणारे खमंग खुसखुशीत मेथीचे भजे कसे तयार करायचे ते बघूया. बऱ्याच वेळेला काय होतं, भज्यांमध्ये आतमध्ये पीठ तसंच राहतं, भजे खुसखुशीत होत नाहीत. तर हीच भजी अगदी खमंग खुसखुशीत कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर नमस्कार, मी संगीता, स्वागत करते तुमचं Sangitas Cooking Cornerमध्ये. तर आज आपण अजिबात इनो किंवा सोड्याचा वापर न करता अगदी खमंग खुसखुशीत भजी अगदी काही वेळातच तयार केलेली आहेत. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया.
सगळ्यात अगोदर एका बाउलमध्ये मी इथं एक मोठा चिरलेला कांदा घेतलेला आहे. आता हा कांदा आहे तो जास्त छोटा पण आकारामध्ये कट करून घेतलेला नाही आहे आणि जास्त मोठा पण नाही, अगदी मीडियम साईजमध्ये कट करून घेतला की कांदा अगदी भजे आहे ते तेलामध्ये व्यवस्थित असे सोडता येतात. आता ह्याला लागेल असं मीठ आपल्याला इथं घालायचं आहे, म्हणजे कांद्याला चवही खूप छान येते, शिवाय ह्याला छान असं पाणी सुटतं. तर व्यवस्थित हा भज्यांमध्ये कांद्याचं प्रमाण हे थोडंसं आपल्याला जास्त ठेवायचं आहे, कारण कांद्यामुळे भजी अगदी छान असे टेस्टी तयार होतात. तर मीठ व्यवस्थित आपण लावून तयार झालेलं आहे. आता 10 ते 15 मिनिटं आपण हे बाजूला ठेवून दिलं होतं. कांद्याला पण छान असं पाणी सुटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये दुसरं साहित्य आपण घालून घेऊया. तर मी इथं अगदी एक वाटीभर मेथीची पानंही खुडून घेतलेली आहेत. आता ही खुडायला थोडासा जास्त वेळ लागतो. तुमच्याकडे जर जास्तीचा वेळ नसेल तर ही पानं आहेत म्हणजे मेथी आहे तर तुम्ही अगदी सुरीच्या साहाय्याने बारीक चिरून घ्या. फक्त देंडं आपल्याला म्हणजे देठं असतात ती आपल्याला घ्यायची नाही आहेत. अगदी पानं आहेत ती अगदी छोटे छोट्या आकारामध्ये कट करून घेतली तरीही चालेल. मेथी अगदी मी मिठाच्या पाण्यातून 1 ते 2 वेळा स्वच्छ धुवून घेतली होती. तर मेथी घेतल्यानंतर मी इथं घेतलेलं आहे बेसन. आता एक वाटीभर बेसन आपल्याला इथं घ्यायचं आहे. आता हे बेसन आहे ते घरचंच मी इथं वापरलेलं आहे, तुम्ही अगदी विकतचं घेतलं तरीही चालेल. त्याचबरोबर एक चमचाभर मी इथं घेतलेलं आहे कॉर्नफ्लॉवर. आता कॉर्नफ्लॉवरमुळे काय होतं, भजी आहे ते छान असे कुरकुरीत तयार होतात. तर कॉर्नफ्लॉवरऐवजी तुम्ही अगदी तांदळाचं पीठ एक चमचाभर घेतलं तरीही चालेल. बरेच जण ह्याच्यामध्ये रवा पण घालतात. तर हे कॉर्नफ्लॉवर घेतल्यानंतर अगदी एक चमचाभर धना जिरा पावडर मी इथं घातलेली आहे. त्याचबरोबर एक चमचाभर मी इथं ओवा घातलेला आहे. आता ओवा घेताना हातावरती थोडासा मी चोळून घेतला होता, म्हणजे ह्याला सुगंधही खूप छान येतो, शिवाय भजी पचायलाही हलके जातात. त्याचबरोबर एक चमचाभर मी इथं हळद घेतलेली आहे. त्याच्यानंतर चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे, तर छोटा चमचा घेतलेला आहे. मगाशी पण आपण मीठ घातलं होतं कांद्यामध्ये, त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे इथे मिठाचं प्रमाण ठेवा. त्याचबरोबर एक चमचाभर इथं बारीक चिरलेली मिरची घेतलेली आहे, म्हणजे 1 ते 1.5 मिरची अगदी बारीक चिरलेली घेतलेली आहे. मिरची थोडीशी तिखट आहे त्याच्यामुळे कमी प्रमाणात घेतली आहे. त्याचबरोबर एक चमचाभर मी इथं लाल तिखट घेतलेलं आहे. आता हे लाल तिखट आहे ते कमीच घेतलेलं आहे, कारण हिरव्या मिरचीचा आपण इथं वापर केलेला आहे. त्याचबरोबर अगदी अर्धी वाटी कोथिंबीर अगदी बारीक चिरून मी इथं वापरलेली आहे. आता हे सगळं मिश्रण आहे ते सुरुवातीला आपण हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया, म्हणजे पाणी न घालताच आपण हे मिक्स करून घेऊया, कारण कांदा जो आपण भिजत ठेवला होता त्यालाही बऱ्यापैकी पाणी सुटलं होतं आणि हे मेथीचे पानं आहेत त्याच्यामध्ये आपण सुरुवातीला पीठ अगदी मिक्स करून घेऊया आणि लागेल तेवढंच आपल्याला इथं पाणी घालायचं आहे.
जर पिठाचं प्रमाण तुम्हाला कमी वाटत असेल तर ह्या आत्ता व्यवस्थित असं मळून घ्या आणि पीठ जर तुम्हाला कमी वाटत असेल तर तुम्ही अगदी इथं पीठ वाढवू शकता. तर मला थोडंसं पीठ कमी वाटतंय, म्हणजे मेथीची पानं आहेत ती जास्त वाटत आहेत, त्याच्यासाठी अगदी एक चमचाभर परत इथं मी बेसन घातलेलं आहे आणि बेसन घातल्यानंतर अगदी थोडं थोडं पाणी घालून हे आपल्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. आता इथे मी फक्त मेथी घातलेली आहे.
अगदी
ह्याच पद्धतीनं तुम्ही पालकचे भजी पण करू शकता. पालक पण व्यवस्थित असा बारीक कट करून अगदी ह्या पद्धतीनं तुम्ही त्याचे पण भजी बनवू शकता, मस्त टेस्टी लागतात. तर आपण इथं हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर लक्षात ठेवायचं आहे पिठाचं प्रमाण आपल्याला इथं थोडंसं ठेवायचं आहे आणि जी भाजी घेतलेली आहे त्याचं प्रमाण आपल्याला इथं थोडंसं जास्त ठेवायचं आहे. म्हणजे काय होतं, आतपर्यंत हे भजी आहेत ते छान असे भाजून निघतात आणि पीठ खाल्ल्यासारखं लागत नाही. तर व्यवस्थित आपण हे पीठ भिजवून तयार केलेलं आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, अगदी सहज आपल्याला तेलामध्ये सोडता येईल असं आपण हे पीठ व्यवस्थित असं घट्टसर मळलेलं आहे. आता जास्तीचा वेळ न घालवता आपण हे तळायला घेऊया. तर मी इथं गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये तेल अगदी जास्त कडक पण नाही आणि जास्त थंड पण नाही, अगदी मीडियम आचेवरती हे गरम केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे भजी आता सोडायला घेऊया. तर भजी सोडताना हाताला चिटकलं जातं, तर थोडंसं आपल्याला इथं पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे आणि छोट्या आकारामध्ये भजी आपल्याला व्यवस्थित असे तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. तर व्यवस्थित भजी तेलामध्ये सोडल्यानंतर लगेच आपल्याला उलटण्याच्या साहाय्याने हे हलवून घ्यायचं नाही. भजे व्यवस्थित आपल्याला खालून सेट होईपर्यंत तेलामध्ये ठेवायचे आहेत आणि व्यवस्थित थोडेसे कडक झाले, व्यवस्थित फ्राय झाले खालून की आपल्याला हे उलटण्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचे. तर अगदी थोड्या थोड्या वेळाने हे भजे आहेत ते उलटे पालटे करून छान असे रंग बदलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर मस्त अगदी मेथीचे भजी pakode अगदी ह्या पद्धतीनं नक्की तयार करून बघा, अतिशय टेस्टी होतात. आपण ह्याच्यामध्ये अजिबात इनो वापरलेला नाही आहे किंवा सोडा घातलेला नाही आहे. आपण इथं अजिबात इनो किंवा सोडा न घालताच मस्त टेस्टी अगदी कुरकुरीत भजी बनवलेले आहेत. तुम्हाला जर वापरायचं असेल तर अगदी चुटकीभर तुम्ही सोडा घातला तरीही चालेल किंवा इनो इथं टाकला तरीही चालेल, पण इनो किंवा सोडा न घालता हे भजी अगदी असेही मस्त कुरकुरीत तयार होतात. तर हे बघा, अगदी एकाच रंगावरती छान असे आपले भजी तयार झालेले आहेत. अगदी जास्तीचा वेळ न घेता आपण हे भजी आता काढून घेऊया, नाहीतर जास्त जर करपले तर ह्याची चव अगदी वेगळी लागेल. तर हे बघा, अगदी रंगही तुम्ही बघू शकता मस्त आलेला आहे आणि छान अशी भजी आपली मेथीचे भजी आपले तयार झालेले आहेत. आता हे आपण एका साईडला काढून घेऊया आणि ह्याच पद्धतीत दुसरे पण जे भजी आपले पीठ राहिलेलं आहे त्याचे आपण भजी तयार करायला घेऊया. तर मस्त भजी अगदी छान अशा रंगावरती छान असे फ्राय करून आपण काढलेले आहेत. आता ह्याच पद्धतीनं उरलेले भजी पण आपण काढून घेऊया. हे मेथीचे भजी आहेत ते तुम्ही अगदी टोमॅटो सॉसबरोबर, हिरव्या पुदिन्याच्या चटणीबरोबर किंवा चहाबरोबर किंवा जेवणाबरोबर जरी बनवले तरी ताटाची अगदी शोभा वाढवतात. तर ह्या पद्धतीनं एकदा मेथीचे भजी आहेत ते तुम्ही नक्की बनवून बघा, अतिशय टेस्टी तयार होतात. थोडेसे कडवट म्हणजे हलकेसे कडवट लागतात, पण मस्त खमंग वासही येतो आणि छान असे कुरकुरीत तयार होतात. तर तुम्हाला ही recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा.
चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.